साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकाभिमुख उपक्रमाचा नागरिकांनी लाभ घ्यावा, तहसीलदार राजेश चव्हाण. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर. चंदगड तालुक्यात महसूल विभागाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर या लोकाभिमुख उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांच्या महसूल संबंधित अडचणी स्थानिक पातळीवरच सोडवण्याचे काम प्रभावीपणे सुरू आहे. या उपक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन चंदगड तालुक्याचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं.
एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा करण्यात येत असून त्यानिमित्त चार ऑगस्ट रोजी नागनवाडी मंडळांतर्गत बागिलगे गावात समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींच्या स्वागत गीताने झाली. या शिबिरात सातबारा उतारामधील नोंदी कमी करणे, अ पा क शेरे कमी करणे, संगणकीय त्रुटी दुरुस्त करणे, ई पीक पाहणी, ॲग्रीस्टॅक नोंदणी, लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत महिलांची नावे सातबारामध्ये नोंदवणे तसेच सर्व प्रकारच्या सामाजिक पेन्शन योजना आदी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. दरम्यान तहसीलदार चव्हाण यांनी सांगितलं की या शिबिरामुळे नागरिकांचा वेळ आणि पैशाची बचत होत आहे. शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते हा जिव्हाळ्याचा मुद्दा असून रस्त्याच्या अतिक्रमणास प्रतिबंध करण्यासाठी दुतर्फा वृक्ष लागवडीसाठी ग्रामस्थांनी पुढाकार घ्यावा असं त्यांनी सुचवलं. मोजणी विभागाच्या मदतीने रस्त्यांची मोजणी करून समस्या निकाली काढण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. शिबिरात विविध योजनांचे पाचशेहून अधिक दाखले वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच नरसू पाटील हे होते. यावेळी मंडळ अधिकारी देवीदास तारडे, महसूल अधिकारी प्रथमेश देसाई, माजी प्राचार्य सट्टोबा पाटील, ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक तसेच पोलीस पाटील, महिला बचत गट, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल शिवणगेकर तर आभार देवीदास तारडे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.